मतदारसंघातले काही विषय होते, त्या संदर्भात आज जिल्हाधिकारी साहेबांसोबत आज चर्चा केली. जसं बोदवड तालुका आहे, बोदवड तालुक्यामध्ये पाणी टंचाईचा प्रचंड असा प्रश्न आहे. आज टँकर लावणं अपेक्षित आहे. आज बोदवडसारख्या मोठ्या शहरामध्ये देखील 15 ते 20 दिवसांनंतर पाणी पुरवठा होतो आहे. तिथे टँकरची व्यवस्था करणे, त्याचबरोबर तिथल्या लोकल अधिकाऱ्यांना सूचना करणे आणि लोकांना पाणी उपलब्ध करून देणे ह्या संदर्भातला मेजर इश्यू आज साहेबांसोबत डिस्कस केला. त्यांनी अधिकाऱ्यांना खाली सूचना देखील केलेल्या आहेत. त्याचबरोबर पीक विम्याच्या प्रश्नासंदर्भात देखील त्यांच्यासोबत चर्चा केली आणि अधिकाऱ्यांना सूचना कराव्या, जेणेकरून मागच्या वर्षीचा जो पीक विम्याचा पैसा येणं बाकी आहे तो लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो पैसा वर्ग व्हावा, कारण त्याच पैशांवरती आता पुढचं पीक घेण्यासाठी शेतकरी बांधवांना हातात पैसा लागणार आहे आणि पीक विम्याच्या रकमेवरती त्यांचं पुढचं पीक घेणं हे त्यांना सोयीस्कर होईल. त्याचबरोबर अजून माझ्या मतदारसंघातल्या बोदवड तालुका असेल किंवा मुक्ताईनगर तालुका असेल, यामध्ये सरदार कंपनीच्या मागच्या वर्षी बोगस बियाण्यांमध्ये शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान झालेलं आहे. त्याची आम्हाला नुकसान भरपाई अजूनही आम्ही वर्षभर झाले लढतोय, पण आम्हाला नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे. तर साहेबांनी सगळ्या बी बियाणे विकणाऱ्या सगळ्या दुकानदारांशी संपर्क साधावा आणि एक स्क्वॉड नेमावा, जेणेकरून कुठल्याही दुकानामध्ये बोगस बी बियाणं वाटप होणार नाही, विक्री होणार नाही, कारण त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतं. एक हंगाम त्यांचा निघून जातो आणि एक हंगाम निघून जाणं म्हणजे ज्याच्यावरती त्यांचं संपूर्ण कुटुंब चालतं, तो एक हंगाम त्यांचा जर गेला तर तोंडाशी आलेला घास त्यांचा जातो. म्हणून आज त्या संदर्भात देखील साहेबांसोबत चर्चा केली की बोगस बी बियाणाची विक्री यावरती सरकार म्हणून नियंत्रण असायला हवं. त्यासाठी स्क्वॉड नियुक्त केलेले असतील तर त्यांच्या फेऱ्या ह्या प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये वाढल्या पाहिजे आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई पण झाली पाहिजे.
असे किती शेतकऱ्यांचे पीक विम्याच्या योजनेमध्ये अजून मिळालेले नाही त्यांना?
संपूर्ण जिल्हा बघितला तर भरपूर लोक अशी बाकी आहेत अजून की त्यांच्या पीक विम्याच्या तक्रारी वारंवार वर्षभर झाले आम्ही करतोय, पण अजूनही त्यांच्या खात्यात पैसा आलेला नाहीये.
बोगस बी बियाण्याच्या संदर्भात तुम्ही एक वर्षापासून पाठपुरावा घेता आहेत, असे किती शेतकऱ्यांचं नुकसान अजून मिळालेलं नाही?
जसं टोटल जिल्ह्यातला आकडा घेतला तर तुम्हाला सांगता येणार नाही, पण माझ्या बोदवड तालुक्यामध्ये जवळजवळ मला असं वाटतं की एक 7 ते 8 हजार शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्यामध्ये त्यांना नुकसान झालेलं आहे बोगस बियाण्यांचं मागच्या वेळेस, की त्याच्यात त्यांनी पण त्याच्यामध्ये वेगवेगळं आहे की पूर्ण 100% ज्यांचं नुकसान झालेलं आहे तो आकडा वेगळा आहे, काहींचं काही प्रमाणात झालंय नुकसान पण त्याच्यात उत्पन्न कमी आलंय त्यांना, तेही त्याच्यातच पकडायला लागतील. त्याचबरोबर त्यांनी जी बोगस बियाणे किंवा खतं टाकलेली होती त्याच्यानंतर त्यांचा तो दुसरा हंगाम घेणं त्यांना शेतामध्ये शक्य झालं नाही, कारण मातीची क्वालिटी त्याच्यामध्ये ढासळली, मातीचं जे उत्पन्नाचं पोत असतं ते त्यांचं खराब झालेलं आहे. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना मागच्या वेळेस तेही विनंती केलेली की आम्हाला तुम्ही शेतामध्ये माती व्हायला परवानगी द्या, जेणेकरून मातीचं पोत आम्हाला वाढवता येईल. तर ते माती वाहण्याचंही आत्ता ह्या काळामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलेलं की तुम्ही आम्हाला आठवण करून द्याल, तुमच्या शेतकरी बांधवांना आम्ही माती वाहण्यासाठी मोफत शासनाकडनंच आम्ही तुम्हाला आदेश तसे देऊ की तुम्ही माती तुमच्या शेतापर्यंत वाहून नेऊ शकतात. तर या सगळ्या गोष्टींची आज त्यांनी आम्हाला पूर्तता पण केली, अधिकाऱ्यांना तशा सूचना पण केलेल्या.